सुधा उपाहार ग्रहाचे मोदी परिसरात शानदार उद्घाटन सोळा मेपासून ग्राहकांच्या सेवेत सुधा उपाहारग्रहाच्या तिसऱ्या शाखेचे मोदी रेल्वेलाईन परिसरातील येथिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये शानदार उद्घाटन करण्यात आले मातोश्री पार्वतीबाई शंकरराव खिणगे यांच्या हस्ते फीत कापून आणि पूजा करून रविवारी बारा मे रोजी सायंकाळी उद्घाटन करण्यात आले यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक खिणगे यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती तसेच सुधा उपाहारग्रह सोळा मेपासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले गेल्या साठ वर्षापासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरामध्ये इडली सांबर चटणी आणि मस्का स्लाईसची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या खिणगी परिवाराने सुधा उपहारग्रहाच्या माध्यमातून खाद्यसंस्कृती जपण्याचे काम केले सोलापूरमध्ये मंगळवारपेठ जुळे सोलापूर या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचे काम सुधा इडली ग्रह तथा सुधा उपहार ग्रहाच्या माध्यमातून करण्यात येत आहे त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोदी रेल्वे लाईन परिसरातील यथिराज हॉटेल शेजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा ग्रहाचा शुभारंभ करण्यात आला सत्यनारायण पूजा करून तसेच मातोश्री पार्वतीबाई शंकरराव केणगे यांच्या हस्ते फित तापून शुभारंभ करण्यात आला या कार्यक्रमाला समाधान परिवाराचे प्रणेते मौन तपस्वी श्रीमणी प्रजडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले यावेळी बसवराज शंकरराव किणगी सिद्धेश्वर शंकरराव किणगी गंगाधर विश्वनाथ किणगी अशोक विश्वनाथ किणगी तसेच किणगी परिवारावर शहर परिसरातील सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला या कार्यक्रमासाठी सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल हर्चल खरटमल माजी आमदार दिलीप माने उद्योजक यतीन हर्षल कोटारी माजी महापौर अलका राठोड शहाजी पवार अविनाश महागावकर प्रशांत बडवे ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच मार्केट मार्केटयार्ड मंगळवारपेठ साठीगंदी परिसरातील व्यापारी यांच्यासह अन्य मान्यवर आणि ग्राहकांची उपस्थिती होती या उद्घाटन सूत्र सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी करून कार्यक्रमाला बहार आणली आज बारा मे मातृदिनाच्या ह्या शुभमुहूर्तावरती माझी आजी माझी आई माझी आजी पार्वतीबाई किं पार्वतीबाई शंकरराव किणगी माझी आई गिरिजा विश्वनाथ किणगी माझी बापू शैला सिद्धेश्वर किणगी यांच्या हस्ते किंवा किणगी पर्वाच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या हस्ते आ, आज बारा मे माझ्या या नेत्राचे शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे तर सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा आणि माझं सोलापुरकरांचं प्रेम आमच्यावरती राहू ग्राहकांच्या सेवेत कधी ग्राहकांच्या सेवेत सोळा तारीख सोळा मे दोन हजार चोवीस पासून आपण सेवेत आहोत आणि ग्राहकांचं प्रेम आम्हाला तेव्हापासून सोळा मेपासून आपल्या सेवेत आम्ही रुजू होणार आहोत सकाळी सात ते दुपारी पर्यंत बारा ते साडेतीन हा जेवणाचा विभाग असेल ॲट अ टाईम ऐंशी लोकं रेग्युलर बेंचमध्ये बसतील साठ लोकं ए सीमध्ये बसतील आणि चाळीस लोकांचं एक लोका पार्टी हॉल आहे हे आम्ही सोळा तारखेपासून आहे सेवेत रुजू राहणार आहे सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतो आहे आणि असंच सहकार्य निर्मितीनं आम्हाला लाभ होतो हे सगळ्यांना नम्र